आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, ममता, माया हे खरं तर शब्दशः जरी हे शब्द आपल्या वाचण्यासारखे असले, परंतु आईची माया काय असते याचं वर्णन शब्दामध्ये बसत नाही. दूध का कर्ज हा आपण सिनेमा पाहिला असेल. दुधाचं कर्ज मुलानं कसं फेडावं हे सुद्धा आलेली प्रत्येक घटना आपल्याला सांगत असते. अनेक उदाहरणं आपल्यासमोर घडत असतात. अशीच एक घटना श्रीगोंदा तालुक्यामध्ये काष्टी येथील गजाननवाडी ठिकाणी घडलेली आहे. तो घटनाक्रम नेमका काय आहे? खरं तर ही घटना पाहताना आपल्या सर्वांच्या नक्की डोळ्यात अश्रू येतील अशीच ही घटना आहे. आपल्याबरोबर किरण दांगट आहेत, त्यांच्याकडनं आपण हा संपूर्ण घटनाक्रम समजून घेऊयात. सर, नमस्ते.
नमस्ते.
नेमकं काय घडलं? खरं तर जी घटना आमच्या कानावर आलेली आहे, गाई आणि कुत्रं दोघांमधलं असलेलं प्रेम, हे नेमकं काय होतं? काय सांगाल तुम्ही?
तर ती आपल्याकडं भारतीय वंशाची खिल्लार गाय. खिल्लार गाय लहानाची मोठी आपल्याकडेच झाली. पण ज्यावेळेस ती आता 3-4 वर्षा म्हणजे 7-8 वर्षापासून ती आपल्याकडे आहे. 3 वर्षानंतर ती आली, पण त्यावेळेस आम्ही ते पिल्लू आणलेलं होतं कुत्र्याचं, तिचं दूध ती प्यायचं. आता ते काही कारण आता ती मध्ये आजारी पडली 2-3 दिवसापूर्वी. ते आजारी पडल्यापासून ते ते कुत्रं तिच्यापाशीच बसून राहायचं. त्याच्यानंतर ती गाई डॉक्टरच्या उपचारादरम्यान ती मरण पावली. मग ती मरण पावल्यानंतर आम्ही तिचा अंत्यविधी करण्यासाठी ती JCB बोलावलं खड्डा खणण्यासाठी. ज्यावेळेस ते JCB आलं, त्याच्या बकेटमध्ये ज्यावेळेस ती गाय टाकली, त्यावेळेस ती कुत्रं अक्षरशः तिच्या मागं पळत पळत, त्या JCBच्या मागं पळत तिथपर्यंत आलं. पडत्या पावसात ते तिथं ते गिरक्या घालीत होते त्या खड्ड्याभोवती. ज्यावेळेस JCB असे ते ह्या माती ढकलायला लागलं त्यावेळेस ते सुद्धा असं तोंडाने माती ढकलायला लागलं. आम्ही बी इतकं भावनिक झालो, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आम्ही सगळे तिथं उभा होतो, सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी आलं ते पाहताना त्यांचं प्रेम.
खरं तर हे ऐकताना सुद्धा आपण भावूक होतो, आपले डोळ्याचे ज्या कडा आहेत ह्या ओलावतात. खरं तर हे दोन्हीही न बोलणारे मुके प्राणी आहेत, परंतु ज्या गाईचं ते कुत्रं दूध पिलेलं आहे त्या कर्जातून उतराई होण्यासाठी खरं तर त्याची उलघाल या ठिकाणी होत होती. ज्या गायीनं, ज्या आईनं तिला 3-4 वर्ष दूध पाजलं ती गाई सर्वांना सोडून गेलेली आहे. ह्याचं दुःख त्या कुत्र्याला खरं तर बोलता आलं नाही, परंतु कृतीतनं दाखवत होतं. आणि अंतविधी शेवटपर्यंत त्या गायीबरोबर राहून स्वतः ज्या पद्धतीनं मालक किंवा तो JCB माती ढकलत होता तेव्हा कुत्रं गप न राहता स्वतःच्या तोंडानं माती ढकलायचं काम करत होतं. खरं तर ही खूपच प्रेरणादायी घटना अशी म्हणावी लागेल. या ठिकाणी आपल्याबरोबर प्राणीमित्र संतोष जठार आहेत. खरं तर त्यांच्याकडनं सुद्धा आपण हा जो घटनाक्रम आहे त्यांनी समक्ष पाहिलेला आहे, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. सर, काय सांगाल? खरं आता या ठिकाणी यांनी जी कथा सांगितलेली आहे ती सांगितल्यानं सुद्धा आमच्या सुद्धा डोळ्याच्या कडा एका अर्थाने पाणवलेल्या आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थानं हे अतिशय दुर्मिळच उदाहरण म्हणावं लागेल, कारण मुक्या प्राण्या हा किती संवेदनशील असू शकतो याचं हे जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. 7-8 वर्षापासून या किरणकडे जी गाय होती ती गाय 7-8 वर्षापासून असतानाच देखील या दुधावर जे टप्या नावाचं जे त्यांचं श्वान होतं ते मोठं झालं होतं. आणि खऱ्या अर्थानं त्याची शेवटची जी कृती होती ती खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तिच्या दुधाचा पिलेल्या दुधातून उतराई होण्याचं म्हणजे दुधाचे कर्ज फेडण्याचेच हे त्या कृतीतून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मुख्य प्राणी देखील किती संवेदनशील असू शकतात, त्यांच्या किती भावना असतात, फक्त वाचा नाही परंतु भावना त्यांच्या खूप असतात, हे या कृतीतून नक्कीच जाणवलं. आणि खऱ्या अर्थानं या कृतीतनं देखील मानवाने देखील खूप मोठा धडा घ्यायला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं.
खरं तर यामध्ये आता आपण पाहतो की अनेक ठिकाणी आता जी भारतीय वंश जनावर आहे त्या खात्याने कमी झालेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच,
कारण हे फक्त जे गावरान जनावर आहे यांच्याकडे दिसून येतं.
नक्कीच हे जे अटॅचमेंट जी म्हणतो हे दुर्दैवाने जे विदेशी जे जातीच्या गायी आहेत त्यांच्यामध्ये पाहायला मिळत नाहीये. आणि देशी गायी जे आहेत, खिलार असतील, त्याच्यानंतर गीर जातीच्या असतील किंवा इतर काही देशी जाती असतील, त्यांच्यामध्ये हा प्रकार मात्र खूप असतो. वासरू जवळ घेतल्याशिवाय त्या गाय धार देत नाहीत, दुधाला उभ्या राहत नाहीत. हीच अटॅचमेंट ही देशी गायींमध्ये पाहायला मिळते. परिणामी त्याच्या विरुद्ध जर्सी गायांमध्ये किंवा होस्टिन गायांमध्ये हे पाहायला भेटत नाही. आणि हीच अटॅचमेंट आणि हेच ऋणानुबंध ह्या कृतीतून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत.
यामध्ये खरं तर आता आपण जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे आताही एखादी दुसरी गावरान गाय आहे परंतु बाकीच्या जनावरांचा भरणा जास्त आहे, तर असे शेतकरी आहेत की फक्त दूध त्याचं उत्पादन वाढीसाठी फक्त त्यासाठी त्या नजरेनं पाहतात, त्यांना आपण काय सांगाल?
देशी गाई, मला तर असं सांगायचं या निमित्ताने प्राणीमित्र म्हणून मी आवाहन करतो की देशी गाई हे फक्त उत्पन्न म्हणून सांभाळू नका. एक आपल्या हिंदू धर्मामध्ये तिला पवित्र मानलं जातं आणि नक्कीच तिच्या शेणाचा, गोमूत्राचा देखील आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये देखील उपयोग होत असतो. म्हणून अशा वेळेस देशी गाय फक्त उत्पन्न म्हणून न सांभाळता एक आपलं हिंदू धर्माचं एक प्रतीक म्हणून सांभाळलं पाहिजे असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
खरं तर आपण समाजामध्ये पाहतो, मुके प्राणी जेव्हा आपल्या आईचं कर्ज फेडण्याचा प्रयत्न करत असतात, आईवडिलांचं कर्ज फेडण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु मानव जातीमध्ये मात्र अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की स्वतःचे आई वडील जेव्हा मयत होतात तेव्हा मात्र त्यांनी त्याकडे पाठ फिरवलेली आहे. Shrirang Sale, Datta Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.